आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
चोरी,घरफोडी व लुटमार अशा अफवांमुळे तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील जनता भयभीत. भयभीत जनतेचे संरक्षण करून त्यांना होणाऱ्या त्रासापासून भयमुक्त करा, सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे प्रशांतभाऊ सदामते यांची निवेदनाद्वारे मागणी. तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यात गेले महिनाभरापासून चोरी,घरफोडी,लुटमार व अफवामुळे नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सदर चोरीच्या प्रकाराचे तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले असून त्यांचा तपास अद्यापही झाला नाही. तसेच दोन्ही तालुक्यात पोलीस संख्याबळ पुरेसे नसल्याने सुशिक्षित बेरोजगार तरुण जीवावर बेतत गाव खेड्या वस्त्यावर गस्त घालत आहेत. आधीच तरुण बेरोजगार असल्याने कामधंदा सोडून रात्रभर गस्त घालून दिवसभर झोपतात. यामुळे तरुणांचे नुकसान होत आहे. शाळेची मुले, महिलांना चोरांच्या भीती व अफवेमुळे बाहेर फिरणे कठीण झाले आहे. समोर चोरांच्या हातात शस्त्रे असतात आणि गस्त घालणाऱ्या तरुणाच्या हातात फक्त काट्या व दांडके असतात. एखाद्या वेळी चोराकडून हल्ला झाल्यास अनुचित प्रकार घडून गस्त घालणाऱ्या तरुणाच्या जीवावर बेतू शकते. भाजीपाला विक्रेते, भंगार गोळा करणारे, वासुदेव पिंगळे असे अनोळखी लोक आले की गैरसमज, संशय निर्माण होत असल्याने अशा लोकांना गावबंदी करण्यात आली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत पोलिसांचे संख्याबळ वाढवून किंवा लष्कराची तुकडी मागवून दोन्ही तालुक्यातील संपूर्ण परिसर पिंजून काढण्यात यावा. दिवस व रात्री पोलिसांची पेट्रोलिंगच्या अधिकच्या गाड्या फिरवण्यात येऊन तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिकांना चोरांच्यापासून, अफवेपासून भयमुक्त करावे व सर्व जनतेला न्याय मिळावा, असे निवेदन स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रशांतभाऊ सदामते यांनी पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब यांची भेट घेऊन दिले. यावेळी जिल्हाध्यक्ष पैलवान विक्रम मोहिते, महेश तेली आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.